यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे आणि हा शेवटचा तिसरा टप्पा आर्वीचा या ठिकाणी आपला तीन वाजताची वेळ होती, तरी एक तास आम्ही उशिरा, बरेचसे कार्यकर्ते दोन वाजतापासून इथे होते, येऊन गेले, त्याबद्दल सुद्धा. आणि आतापर्यंत काँग्रेस पक्ष इतिहास काँग्रेस पक्षाला आहे, परंतु अलीकडे थोडं विधानसभेमध्ये आपल्या आर्वी विधानसभामध्ये चित्र बदललेलं होतं, त्याला सावरण्याचं काम Maharashtra यांची नियुक्ती झाल्यानंतर अनंतराव मोहोळ यांनी भरारी घेतलेली आहे आणि त्यांच्या साथीला सर्व आम्ही काँग्रेस कार्यकर्ते आहोत, जुने पदाधिकारी. त्या पद्धतीनं पुढची धुरा आपल्याला सांभाळायची. स्वागत करावं. मानावी लागली आणि त्यामुळे पक्षाला जे एक थोडी.
नाही, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक नेमण्यात आले आणि काँग्रेसचं संघटन नव्याने बांधायचं म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली. विशेषतः आर्वी विधानसभा क्षेत्रात स्थायी उमेदवार असलेले आमचे या ठिकाणचे नेते हे मित्रपक्षाकडे राष्ट्रवादीकडे लोकसभेत गेले, त्यानंतर ते त्याच ठिकाणी राष्ट्रवादीत स्थायिक झाले. कार्यकर्त्यांची अनेक कार्यकर्त्यांची गल्लत झाली की आता नेत्यासोबत जायचं की पक्षासोबत राहायचं. अशा सर्व परिस्थितीत या ठिकाणी आढावा बैठक घेणं हे मागच्या दीड वर्षापासून मी जिल्हाध्यक्षांना विनंत्या करून आलो. एकसष्ट ठिकाणी आम्ही या ठिकाणी शाखा बांधणी केली होती, त्या शाखांच्या उद्घाटनासाठी मी सातत्यानं जिल्हाध्यक्षांना विनंती करत होतो, पण ते या ठिकाणी आले नाही. आणि आज कोणतीच नैतिकता त्यांच्याकडे पक्ष वाढवा हे म्हणण्याची नसताना ते या ठिकाणी बैठकीला आले आणि ही जी बैठक निरीक्षकांनी घेतली, निरीक्षकांना यायचं आहे या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीने बैठकीचं आयोजन करायचं आहे आणि बैठक घ्यायची आहे, पण जिल्हाध्यक्ष म्हणतात की ही बैठक केव्हा ठरली मला माहिती नाही. आणि या ठिकाणी ही जेव्हा बैठक या निरीक्षकांनी ठेवली तर यात आमच्यापैकी स्थानिक लोकांना कोणालाच विश्वासात घेतलं नाही. आम्ही याच्या आयोजनात नाही, नियोजनात नाही, आमच्या लोकांना या बैठकीची माहिती सुद्धा नाही. आणि मी लोकसभा लढलेला उमेदवार आहे, मी या ठिकाणी Social आणि पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन माझा आहे, सहभाग माझा आहे या ठिकाणी, आणि पक्षासाठी सुद्धा योगदान आहे. तर पक्षासाठी योगदान नसलेल्या काही लोकांना घेऊन या ठिकाणी त्यांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलं आहे. आणि कोणतीच पक्षाची पक्षाच्या लोकांना या बाबीची पूर्वकल्पना न देता काल अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री डी सी सीच्या ग्रुपवर जिल्हाध्यक्षांनी हा मेसेज टाकला, ज्या अर्थी या आढावा बैठका या स्थानिक लोकांना संपूर्णतः विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आढावा बैठका घ्यायच्या होत्या. पण या ठिकाणी जाणून बुजून एखाद्याचं राजकीय अस्तित्व जातीयवाद करून पुसण्याचा प्रयत्न आणि नसल्या लोकांना ज्यांचं या ठिकाणी कोणताच राजकीय किंवा सामाजिक सहभाग नाही, कोणतंच योगदान पक्षासाठी नाही, त्या लोकांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलंय, असा थेट आरोप मी त्यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर केलाय आणि त्यांच्या निरीक्षकांच्या या बैठकीला मी या ठिकाणी बहिष्कार घातलाय.